अरे मैं तो जर्रा था नारायण राणे साहब, आपने मेरे को आफताब बना दिया. त्यासाठी सभेला मी सुद्धा रत्नागिरी सभा घेतली, नारायण राणे साहेब आपण होता. अहो माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला तुम्ही माजी मुख्यमंत्री आहात, माजी केंद्रीय मंत्री आहात, विद्यमान खासदार आहात, तुम्ही धमकी देताय.
नारायण राणेवरती गंभीर आरोप. राणेंनी दिली धमकी, म्हणाले तू एकट्यात भेट मग दाखवतो. अंबादास दानवेंनीही राणेंची उडवली खिल्ली. बाप असताना मुख्यमंत्री बाप कसा, असा प्रश्नचिन्ह दानवेंनी उपस्थित केला. आपल्याला काय वाटते? आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
प्रकाश महाजन हे राजकारणात आहे वगैरे मला काय माहीत नाही. त्या माणसाला मी ओळख फक्त टीव्हीवर बघतो, कधी भेटलो पण नाही. मी दखल घेत नाही त्याची, त्याला कशाला विचारता? उलट तो जर काय बोलला, तुला उलट्याचा अर्थ कळत नाही. आणि एक माध्यम एकटा भेट मग सांगतो.
आणि ठाकरे गटाला म्हणजे तुम्ही नितेश राणेंना डिवचलं, तुम्ही बॅनर होतो नितेश राणे आणि ठाकरे गटाचे.
बरोबर आहे ना. आता नितेश राणेचे बाप नारायण राणे साहेब आहे, तरी असताना फडणवीस कुठून बाप होऊ लागला त्यांचा, हेच आम्हाला कळालं.
आपण व्हिडिओमध्ये बघितलंय, आरोप प्रत्यारोप एकूण एकावरती करत आहे. राजकारण चांगलंच तापलंय आणि ह्या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.